अशा पावसाळ्यासाठी लेडीज चप्पल आहे तिथे. ह्या बघा एवढी व्हरायटी आहे यांच्याकडे चप्पलची. ही बघा, ही चप्पल बघा, ही पण बघा. तसेच ऑफिसला यूज घालण्यासाठी जेंट्ससाठी असे तुम्हाला शूज पण बघायला मिळतील. हे बघा, हे ऑल सीझन शूज आहेत, कुठलेही घ्या, अडीचशे रुपयाने तुम्हाला मिळतील. तसेच जेंट्ससाठी पण इकडे बघा अशी पावसाळी चप्पल आहे तिथे. हे बघा शूज आहेत, पावसाळी शूज आहेत, हे तीनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. तसेच चप्पल पण आहेत या टाईपमध्ये. हे पण शूज बघा तीनशे रुपयाने आहेत. हे बघा, हे पण बघा, सँडल पण आहेत, शूज पण आहेत, जे पावसाळ्यात जेंट्स यूज करू शकतात. हे ऑल सीझन तुम्ही यूज करू शकता. ही बघा शूज बघा, हे बघा, हेही शूज बघा किती मस्त आहेत. हाही शूज बघा, हे सगळ्या सीझनसाठी शूज तुम्ही वापरू शकता. हा शूज बघा किती मस्त आहे. हा बघा, हाही शूज बघा आणि हाही बघा किती मस्त आहे. हे जॉर्डन टाईपमध्ये पण हे बघा यांच्याकडे शूज मिळतील तुम्हाला. मित्रांनो ह्या चप्पल ज्या आहेत ना ह्या तुम्हाला तीनशे रुपयापासून पाचशे रुपयापर्यंत मिळतील. बघा किती मस्त मस्त व्हरायटी आहे यांच्याकडे बघा चप्पलमध्ये. ब्रँडेड कंपनीच्या ह्या तुम्हाला सगळ्या सँडल बघायला मिळतील. घालण्यासाठी पण असे शूज आहेत यांच्याकडे. हे ऑल सीझन तुम्ही यूज करू शकता. हे बघा, बघा किती व्हरायटी आहे बघा, तिथपर्यंत आहे ती बघा. हे शूज पण आहे, लोफर पण आहे त्यांच्याकडे. हे बघा, हे बघा किती मस्त वाटतंय. हा बघा, हाही शूज बघा किती मस्त आहे, फिटनेस शूज. हे जिमला वगैरे किंवा हे जॉगिंगला वगैरे घालू शकता. नमस्कार मित्रांनो, माझं नाव शरद आरेकर आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो आता तुम्हाला तर माहिती आहे, आता पावसाळा सुरू झालेला आहे. तर पावसाळ्याला चप्पल आपल्याला लागते, ती जेंट्स आणि लेडीज दोन्ही चप्पल कुठे होलसेल रेटने मिळते ते बघण्यासाठी आपण दादर इथे आलेलो आहे. तर बघूया कुठल्या शॉपमध्ये हे स्वस्त दरात मिळते आणि त्याची प्राइस किती आहे ती, आणि ह्यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारच्या चप्पल आहेत त्या आज आपण बघणार आहोत. तुम्हाला ह्या शॉपजवळ जर यायचं असेल ना तर हे बघू शकता, हे फुल मार्केट आहे आणि फुल मार्केटच्या बाहेर आलात ना तर ह्या साईडला आपल्याला या गल्लीमध्ये जायचं आहे. तर चला जाऊया त्या गल्लीत, तिथेच हे तुम्हाला शॉप दिसेल. हे बघा, या गल्लीतनं सरळ असं चालत आलात ना की समोरच तुम्हाला हे A to Z footwear shop दिसेल. हे बघा, इथेच तुम्हाला स्वस्त दरात चप्पल मिळतील. तर चला बघूया कुठल्या कुठल्या चप्पल यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. ते बघायला मिळेल. बघा, अशा पावसाळ्यासाठी महिलांसाठी असा लेडीज चप्पल आहे तिथे. ह्या बघा, ह्या कुठल्याही चप्पल घ्या तुम्हाला अडीचशे रुपयाने मिळतील. हे बघा एवढी व्हरायटी आहे यांच्याकडे चप्पलची. ही बघा, ही चप्पल बघा, ही पण बघा, ह्या कुठल्याही घ्या अडीचशे रुपयाने तुम्हाला मिळतील. तसेच ऑफिसला यूज घालण्यासाठी जेंट्ससाठी असे तुम्हाला शूज पण बघायला मिळतील. हे बघा, हे ऑल सीझन शूज आहेत. हे बघा, हे हे पण जर तुम्ही घेतले तर तुम्हाला अडीचशे रुपयानेच मिळतील. हे कुठलेही घ्या अडीचशे रुपयाने मिळतील. हे बघा, कुठलेही घ्या, अडीचशे रुपयाने तुम्हाला मिळतील. तसेच जेंट्ससाठी पण इकडे बघा अशी पावसाळी चप्पल आहेत इथे. हे बघा शूज आहेत, पावसाळी शूज आहेत, हे तीनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. तसेच चप्पल पण आहेत या टाईपमध्ये, हे तीनशे रुपयाला आहेत, कुठलेही घ्या तीनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. हे पण शूज बघा तीनशे रुपयाने आहेत. हे बघा, हे पण बघा, सँडल पण आहेत, शूज पण आहेत, जे पावसाळ्यात जेंट्स यूज करू शकतात. हे कुठलेही घ्या तीनशे रुपयाने आहेत. हाही बघा शूज, जो पावसाळ्यात एकदम मस्त आहे, तीनशे रुपयाला मिळेल तुम्हाला. हाही बघा, हाही बघा, हे बघा किती मस्त मस्त शूज आणि सँडल पण आहे त्यांच्याकडे, ज्या जेंट्स, अ, वापरू शकतात. हे फक्त तीनशे रुपयाने तुम्हाला मिळेल. हाही बघा तीनशे रुपयाचा शूज. हे सगळे पावसाळ्यासाठी वापरण्यासाठी असे शूज आहेत, मस्त आहेत एकदम, फक्त तीनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. इथे शूज पण आहेत आणि सँडल पण आहेत, हे कुठलेही घ्या साडेतीनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. हे बघा, हे ऑल सीझन तुम्ही यूज करू शकता. हे बघा यांचा फिक्स रेट आहे साडेतीनशे रुपये. हे बघा ही चप्पल बघा, ही बघा, शूज बघा, हे बघा साडेतीनशे रुपयाने मिळतील. हेही शूज बघा किती मस्त आहेत, हे साडेतीनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. हाही शूज बघा, हे सगळ्या सीझनसाठी शूज तुम्ही वापरू शकता. हे बघा शूजमध्ये व्हरायटी बघा किती आहे, साडेतीनशे रुपयाने आहेत. हे बघा हाही शूज बघा किती मस्त आहे, साडेतीनशे रुपयाने आहे. हे बघा किती मस्त वाटतंय शूज. हा बघा, हाही बघा, हे ऑल सीझन, अ, तुम्ही शूज घालू शकता फक्त साडेतीनशे रुपयाने. तसंच सँडल पण आहेत जेंट्ससाठी. हे बघा त्या टाईपमध्ये सँडल आहे, शूज आहेत. हे बघा चप्पल पण आहे. हे बघा, हे बघा, हे कुठलेही घ्या साडेतीनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. इथे शूज बघा यांच्याकडे असे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये असे शूज आहेत. हे कुठलेही शूज घ्या तुम्हाला पाचशे रुपयाने मिळतील. हे बघा हाही शूज बघा किती मस्त आहे. हे बघा, हा बघा, हाही शूज बघा, हा शूज बघा किती मस्त आहे. हा बघा हे पाचशे रुपयाने तुम्हाला मिळेल. हाही शूज बघा, हा पण पाचशे रुपयाने आहे. आणि हाही बघा किती मस्त आहे, हा पण पाचशे रुपयाने तुम्हाला मिळेल शूज. एवढे शूजमध्ये त्यांच्याकडे प्रकार आहेत. जॉ-, हे जॉर्डन टाईपमध्ये पण हे बघा यांच्याकडे शूज मिळतील तुम्हाला. हे बघा हे पण पाचशे रुपयानेच तुम्हाला मिळतील. त्यांच्याकडे शूजमध्ये व्हरायटी बघा किती आहे. हे बघा हाही शूज बघा मस्त आहे एकदम, हा पण पाचशे रुपयाला तुम्हाला मिळेल. हे जे शूज आहेत हे एवढी व्हरायटी आहे यांच्याकडे शूजमध्ये. हे बघा किती व्हरायटी आहे शूजमध्ये. हे कुठलाही घ्या पाचशे रुपयाने तुम्हाला मिळेल. आणि हे ऑल सीझन तुम्ही यूज करू शकता हे शूज. हे बघा मस्त मस्त शूज. हे पण शूज बघा, हे पाचशे रुपयालाच तुम्हाला मिळतील. हे पण शूज मस्त आहे एकदम. तुमच्याकडे अशा स्लीपर पण तुम्हाला बघायला मिळतील. बघा, हे बघा, वेगवेगळ्या अशा गो क्रेझी, कॅम्पस याच्या स्लीपर तुम्हाला इथे बघायला मिळतील. हे बघा, हे बघा किती व्हरायटी आहे बघा स्लीपरमध्ये पण. हे बघा, जे जेंट्स घालू शकतात. तुम्हाला ज्या स्लीपर हव्या आहेत ना, तर तीनशे तीस रुपयापासून आठशे रुपयापर्यंत ह्या स्लीपर मिळतील. ह्या चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या स्लीपर आहेत. हे बघा, कॅम्पस वगैरे आहेत. हे बघा, हे बघा कॅम्पस, हे बघा स्पार्क कॅम्प, हे बघा स्पार्क. हे सगळ्या ब्रँडेड कंपनीच्या स्लीपर आहेत, ज्या तीनशे तीस रुपयापासून आठशे रुपयापर्यंत तुम्हाला या स्लीपर मिळतील. जे असे या चप्पली मिळतील. हे बघा, हे पॅरागॉन वगैरे कंपनीच्या सगळ्या ह्या चप्पल आहेत. हे बघा, हे बघा, ही बघा पॅरागॉनची. हे बघा, वेगवेगळ्या कंपनीच्या अशा यांच्याकडे या चप्पल आहेत. मित्रांनो, ह्या चप्पल ज्या आहेत ना, ह्या तुम्हाला तीनशे रुपयापासून पाचशे रुपयापर्यंत मिळतील. बघा किती मस्त मस्त व्हरायटी आहे यांच्याकडे बघा चप्पलमध्ये. हे बघा,
पैरागॉन भी कैसी वाकरो सब है ना.
हे सगळे ब्रँडेड कंपनीचे आहेत, पॅरागॉन वगैरे. हे बघा, पावसाळी चप्पल बघा किती व्हरायटी आहे सँडलमध्ये यांच्याकडे. ही बघा, स्पार्क्स ब्रँडेड कंपनीच्या ह्या तुम्हाला सगळ्या सँडल बघायला मिळतील. बघा किती मस्त मस्त व्हरायटी आहे यांच्याकडे. हे बघा, कॅम्पस पण आहे, वेगवेगळ्या अशा कंपन्या आहेत.
पैरागॉन है, फ्लाईमैक्स है, वकारो है, कैंपस है, ब्रूज है.
वेग हे बघा किती व्हरायटी आहे बघा. हे बघा, हे सगळे प्रीमियम क्वालिटीचे तुम्हाला हे सँडल बघायला मिळतील. हे बघा, हे सहाशे रुपयापासून यांच्याकडे स्टार्ट आहेत ह्या सँडल. हे बघा किती व्हरायटी आहे बघा सँडलमध्ये. हे बघा, ऑफिसला घालण्यासाठी पण असे शूज आहेत यांच्याकडे. हे ऑल सीझन तुम्ही यूज करू शकता. हे बघा, बघा किती व्हरायटी आहे बघा, तिथपर्यंत आहे ती बघा. हे बघा, तुम्हाला लेसमध्ये हवे आहेत, विदाऊट लेसमध्ये हवे आहेत तर तुम्हाला ऑफिससाठी शूज असे मिळून जातील. हे मायक्रो लेदरचे शूज आहेत, हे तुम्ही ऑल सीझन यूज करू शकता. बघायला मिळेल तुम्हाला किती व्हरायटी आहे बघा इथे ऑफिस शूजची. हे बघा, हे बघा,
कौन सा बताओ?
हे बघा, हे कुठलेही घ्या, साडेसातशे रुपयापासून तुम्हाला मिळतील. हे बघा, खूप व्हरायटी आहे यांच्याकडे. हे बघा शूजमध्ये पण ऑफिसच्या. तर हे बघा, हे शूज पण आहे, लोफर पण आहे त्यांच्याकडे. हे बघा, हे कुठलेही घ्या, हे पाचशे रुपयाने तुम्हाला मिळतील. हे बघा, हे बघा,
साढ़े आठ सौ
साईज
सब मिलेगा, छः से लेके दस तक.
सहा पासून दहा पर्यंत तुम्हाला सगळ्या प्रकारच्या साईज इथे मिळून जातील. आणि जर कोणाला त्याच्यापेक्षा जास्त हवे असेल तर बनवून पण देतात.
ग्यारह बारह मिलता
जर कोणाला त्याच्यापेक्षा मोठी साईज हवी आहे दहापेक्षा तर ते बनवून सुद्धा देतील तुम्हाला. हे पण बघा, इकडे पण बघा, मस्त असे शूज आहेत, मोजडी आहे, तसेच लोफर पण आहेत. हे बघा, काय प्राइस आहेत यांचे?
पाचशे
हे पण पाचशे रुपयाला. हे कुठलेही घ्या, पाचशे रुपयाने तुम्हाला मिळतील हे पण. हे बघा, मुलांसाठी पण इथे तुम्हाला शूज बघायला मिळतील, लहान मुलं घालू शकतात हे शूज. हे बघा, हे आठ वर्षाच्या पुढील मुलांसाठी आठ वर्षापासून यांच्याकडे शूज स्टार्ट आहेत. हे बघा, हे पाचशे रुपयाला मिळतील, कुठलेही घ्या, पाचशे रुपयाने तुम्हाला मिळतील हे शूज. बघा, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये असे शूज आहेत. हे बघा, इथे पण आहेत. हे बघा, हे पाचशे रुपयाने तुम्हाला मिळतील. हाही शूज बघा, जॉर्डन टाईप शूज आहे, आपण पाचशे रुपयाने तुम्हाला मिळेल. आठ वर्षाच्या मुलांपासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे शूज. हा बघा, हा हे ऑफिसला घालण्यासाठी हे लेदरचे शूज आहेत. हे बघा, यांच्याकडे हजार रुपयापासून हे लेदरचे शूज स्टार्ट आहेत. हे जॉर्डन टाईपमध्ये पण शूज आहेत. हे बघा, हे बघा किती व्हरायटी आहे बघा. हे ओरिजिनल लेदरचे शूज आहेत.
और देख लो, देखा था तो देख लो, देखो
हे बघा किती व्हरायटी आहे. तसेच यांच्याकडे असे स्पोर्ट्स शूज पण आहेत. हे बघा, कॅम्पसचे आहेत. हे बघा, वेगवेगळ्या कंपनीचे आहेत. हे पण प्रीमियम क्वालिटीचे सगळे शूज आहेत, स्पोर्ट्स शूज आहेत, जे हजार रुपयापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे. हे बघा, सगळ्या ब्रँडेड कंपनीचे शूज आहेत. हे बघा, स्पार्क, वेगवेगळ्या कंपनीचे असे शूज आहेत त्यांच्याकडे. कॅम्पस आहे. हे बघा, हेही बघा, इझी वेअर. यांच्याकडे हजार रुपयापासून हे शूज स्टार्ट आहेत. किती व्हरायटी आहे बघा कॅम्पसच्या शूजमध्ये.
कैंपस का ही चल.
हे बघा, हे बघा, हे पण बघा शूज किती मस्त वाटतंय.
अरे नहीं, एक ही मॉडल थोड़ी ना तुम्हारा.
हे बघा,
वो भी तो नहीं है ना.
एक मॉडल में बिकता है क्या भाई? तुम्हें बीस मॉडल चाहिए तब जाके वो बिकता है.
किती व्हरायटी आहे बघा शूजमध्ये. हा शूज बघा किती मस्त वाटतोय. हा बघा,
देख लो, देख लो ना.
हे चौदाशे रुपयाला तुम्हाला हा शूज मिळेल, मस्त आहे एकदम. हाही शूज बघा किती मस्त आहे, फिटनेस शूज. हे जिमला वगैरे किंवा रनिंगला वगैरे जॉगिंगला वगैरे घालू शकता.
ऊपर वाला दिखा दो.
हे बघा, हे चौदाशे रुपयाने आहेत, कुठलेही घ्या.
ये कितने का है?
हे बघा, हाही बघा की शूज किती मस्त वाटतोय.
चौदह सौ.
हे बघा, कुठलेही घ्या, हे चौदाशे रुपयाने मिळतील.
ये मिलेगा ना.
हाँ.
मित्रांनो, ह्याच्या ह्यांच्या एकाच शॉपमध्ये बघा तुम्हाला अशा पावसाळी चप्पल मिळतील, नॉर्मल चप्पल मिळतील, सँडल मिळतील, वेगवेगळ्या प्रकारचे असे तुम्हाला शूज बघायला मिळतील. हे बघा, लहान मुलांसाठी पण असे सँडल आहेत त्यांच्याकडे, तसेच प्रीमियम क्वालिटीच्या पण सँडल तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, तसेच ऑफिसला घालण्यासाठी स्पोर्ट्स शूज आहेत, ब्लॅक शूज आहेत, लेदर शूज आहेत, मिक्स लेदर शूज आहेत. लोफर तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, ऑफिसला पण घालण्यासाठी बघा किती व्हरायटी आहे शूजमध्ये. हे बघा, ब्रँडेड कंपनीचे पण स्पोर्ट्स शूज तुम्हाला इथे मिळतील.
की कहानी खत्म हो गई, कैंपस की चलता है।
तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला हे सगळे शूज, सँडल आणि चप्पल तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये मिळतील. मी ह्यांचा नाव, नंबर आणि ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तर तुम्ही इथे जरूर व्हिजिट करा. तुम्हाला जर व्यवसाय जर करायचा असेल तर तुम्ही डिलेवरी वगैरे करता का?
हाँ, करते हैं ना, हम लोग डिलीवरी करते हैं।
डिलेवरी वगैरे. आणि कोणाला जर सिंगल पीस जरी हवा असेल तरी तुम्ही डिलेवरी करता का?
तो भी देते हैं हम लोग, सिंगल भी रहेगा, ज़्यादा भी रहेगा क्वांटिटी में, कभी के दस पीस, बीस पीस, सौ पीस, पचास पीस, जितना भी रहेगा उतना हम लोग दे देंगे।
सिंगल पीस पण असेल तरी तुम्ही डिलेवरी करता. जर मित्रांनो, जर तुम्हाला जर हे शूज हवे तर सिंगल पीस जरी हवे असतील तरी हे डिलेवरी करतात. जर क्वांटिटी जास्त असेल तरी हे डिलेवरी करतात. आणि जर तुम्हाला व्यवसाय जरी करायचा असेल तर ह्यांची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, तर ते तुम्हाला होलसेल रेटने हे शूज प्रोव्हाइड करू शकतात. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्या शॉपचं नाव ए टू झेड फुटवेअर म्हणून आहे. हे होलसेलर आहेत आणि हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि हा ॲड्रेस आहे. तर तुम्ही तुम्हाला जर व्यवसाय जरी करायचा असेल तरी तुम्ही ह्या नंबरवरती कॉल करून ह्यांच्याशी संपर्क करू शकता. ह्यांच्याकडे खूप होलसेल रेटने तुम्हाला सगळ्या प्रकारचे चप्पल, शूज इथे मिळतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.